नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. निवडणूक आयोगाने हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर केला आहे. यावेळी महाराष्ट्रातील निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी राजकीय पक्षांनी आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. राज्यात गेल्या काही वर्षात झालेल्या बंडखोरीनंतर राजकीय समीकरणे बिघडली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार असल्याचे चित्र आहे. तत्पूर्वी सध्या सुरू असलेल्या जागा वाटपावरून मित्रपक्ष प्रतिस्पर्धी असल्याचे दिसून येत आहे. लोकसभेतील कामगिरीनंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आहे. महाविकास आघाडीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे जागा वाटपासंदर्भात महायुतीकडूनही बैठकांचा सिलसिला सुरू आहे. या सर्व घडामोडी दरम्यान काँग्रेसने मित्रपक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या वाढत्या लोकप्रियतेचा धसका घेतला आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने महायुतीला जोरदार धक्का देत अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकल्या, तर महायुतीला अवघ्या सतरा जागांवर समाधान मानावे लागले. काँग्रेस तेरा जागा जिंकून राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. मात्र महाविकास आघाडीला उद्धव ठाकरे यांना राज्यभर मिळालेल्या सहानुभूतीचा सर्वाधिक फायदा मिळाल्याचे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे. म्हणूनच विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. विधानसभेसाठी काँग्रेस एकशे तीसहून अधिक जागांची मागणी केली आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिपदाच्या उमेदवार मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याच्या मागणीकडे देखील काँग्रेसने कानडोळा केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे एकीचं बळ दाखवणाऱ्या काँग्रेस ठाकरे गटात धुसफूस सुरू असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुस्लिम समाजाच्या रूपाने नवा मतदार लोकसभेत मिळाला. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने ठाकरे गटाला मतदान केल्यामुळेच त्यांच्या अनेक जागा आल्या. शिवसेना हा एकेकाळी कट्टर हिंदुवादी म्हणून ओळखला जायचा आणि त्यामुळे मुस्लिम समाज अंतर राखत होता. मात्र आता चित्र बदलले असून ठाकरे ठाकरेच्या शिवसेनेला मुस्लिम मतदारांचा पाठिंबा मिळाला आहे. मात्र ठाकरे गटाची ही वाढती ताकद काँग्रेसला नकोशी वाटत आहे, कारण महाविकास आघाडीत राहुल मुस्लिम मतदार ठाकरे गटाच्या बाजूने वळाल्याने काँग्रेसची धास्ती वाढली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.